नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माहिती तुमच्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दोन हजार बावीसपासून सरसकट नागरिकांचे होणार वीज बिल माफ, मंत्रिमंडळात झाला मोठा निर्णय याविषयीची माहिती पाहणार आहोत. राज्य शासनाने गेल्या अडीच वर्षात वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील पाच वर्षे मोफत वीज देण्यात येणार आहे. तसेच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सुरेखा मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकांचे वीज बिल देखील माफ होणार आहे. राज्य सरकारने सौर ऊर्जेवर भर देत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उपक्रमांना सुरुवात केली आहे. तर काय असणार आहे मोफत वीज योजना? मित्रांनो, राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील पाच वर्षे मोफत वीज देण्यात येणार आहे आणि या योजनेतून शेतकऱ्यांच्या हजारो रुपयांची बचत होणार आहे. सौर कृषी वाहिनी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सौर कृषी वाहिनी योजना जाहीर केली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्री शेतात जाण्याची गरज उरणार नाही. प्रधानमंत्री सुरेखा मोफत वीज योजना देखील केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सु मोफत सुरेखा मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकांचे वीज बिल देखील माफ होणार आहे. याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. सौरग्राम. सातारा जिल्ह्यातील मानेचीवाडी गावाने राज्यात पहिले सौरग्राम होण्याचा मान मिळवला आहे. या गावातील प्रत्येक नागरिकाने सौर ऊर्जेवर अवलंबून असल्याने गावाचे वीज बिल शून्य झाले आहे. राज्यातील शंभर गावे शंभर टक्के सौर ऊर्जेवर नेमण्याची मोहीम सुरू आहे. सौर प कृषी पंप योजना. राज्य शासनाने मागील मागेल त्यांना सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. या योजनेतून खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना दहा टक्के रक्कम तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना पाच टक्के रक्कम भरून साडेसात अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप व सौर पंप, सौर पॅनल्स मिळणार आहेत. राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजनांमुळे शेतकरी आणि घरगुती वीज ग्राहकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या योजनांचा लाभ घेऊन शेतकरी आणि घरगुती ग्राहक त्यांच्या वीज बिलात मोठी बचत करू शकतील. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. त्यांना शेतात जाण्याची गरज राहणार नाही आणि रात्री अपरात्री जनावरांचे भयही राहणार नाही. सौर ऊर्जेवर भर देत राज्य सरकार वीज उत्पादन क्षेत्रात आघाडीवर आहे. या आणि अशा अनेक माहितीपूर्ण योजनांच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.